नगर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली आहे प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी नगरपालिकेनं प्रसिद्ध केली आहे त्या मतदार यादीवर नागरिकांनी आक्षेप नोंदवला अमळनेर नगर परिषदेच्या एकूण अठरा प्रभागांमध्ये एकोणनव्वद हजार सातशे एकावन्न मतदारांपैकी चौतीसशे मत नागरिकांनी मतदार यादीवर आक्षेप नोंदवला आक्षेप नोंदवलेल्या मतदार यादीवर प्रशासकीय यंत्रणा स्थळ निरीक्षण करून योग्य ते मार्गदर्शनानुसार याच्या दुरुस्ती करून अंतिम यादी प्रसिद्ध करणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे प्रभारी उपविभागीय महसूल अधिकारी तथा तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्या दालनात अमळनेर नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी प्रभागनिहाय आक्षेप घेतलेल्या मतदार यादीबद्दल योग्य तो निर्णय घेऊन अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय नगर परिषद प्रारूप मतदार सातशे मतदार मतदारसभेचे होते ही मतदार प्रमुख प्रसिद्ध केल्यानंतर गावातील नगरपालिकेतील जे काही नागरिक आहेत त्यांनी ज्यावर आक्षेप नोंदवले आहे एकूण अठरा प्रभागांमध्ये तीन हजार चारशे त्रेसष्ट हरकती प्राप्त झाल्या आहेत त्याच्या हरकतीचा योग्य तो विचार करून नगरपालिकेचे जे क्षेत्रीय कर्मचारी यांच्या प्रत्यक्ष स्थळ निरीक्षण आणि आजारसोबतची कागदपत्रं याच्यात्रे आम्ही गुणवत्तेवर निर्णय घेत आहोत आणि त्यानंतर याच्यात जो काही योग्य ते बदल मतदारामध्ये कंट्रोल चार्टला करण्यात येऊन अंत्यप्रसिद्धी करण्यात येईल सर नागरिकांच्या हरकती कुठल्या प प्रकारच्या आहेत यामध्ये कुठल्याही नगर परिषदेमध्ये वाळ अतिशय जवळचा आणि लगतचा असतो याच्यामध्ये एखादी गल्ली किंवा मोहल्ला किंवा एखादा परिसर अशा नागरिकांना वाटतं की आपण त्या प्रभावात असणं अधिक योग्य असेल किंवा इष्ट असेल त्या अनुषंगाने ते अर्ज करतात किंवा काही ठिकाणी तांत्रिक रीती अडचणी असतात की त्या गल्लीचं डिमार्केशन किंवा जे काही भौगोलिक पद्धती आहे ही अगदी परफेक्ट स्क्वेअरमध्ये किंवा ती नसते त्यामुळे आपण त्याचा अर्धाचा दो सखोल विचार केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण त्यावर निर्णय घेतो